अरुण शेठ दिघे मुद्रे karjat आणि कुमार शुभम बालचंद्र ठाकूर भेडकल फक्त बैलजोडी उजवी. दोन बादल्या अकरा हजार रक्कम त्यांना जोर झाले. जे मानकेश्वर प्रसन्न कडाव मानकिवली त्यांना या ठिकाणी जोर झाले. जे मानकेश्वर प्रसन्न कडाव मानकिवली इंदोरची प्रेक्षणीय गाडी आता मैदानात धावणार आहे बघा. गाडी आले समोर. ही शरद पेंडिंग ठेवले बघा. आता ही शरद पेंडिंग आहे बघा.
पेंडिंग शरद बघायला या.
हे आमचे कैलासवासी भगवान शेठ चांगाशेठ शेलके अदई पनवेल यांचं आगमन झाले आणि आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. ही गाडी लिहून का बिंदोरची एक.
पांडुरंग बागडे आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आपला आभार, धन्यवाद.